सरकारने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी मागणी निलंगा येथील सकल मराठा समाजाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. सगळे सोयरे कायदा पारित करून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्यात या मागणीसाठी निलंगा तालुक्यातील शेकडो मराठा बांधवांच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा बांधव महाराष्ट्रभर गेले अनेक महिने मराठा आरक्षणाचा तीव्र लढा देत आहेत. सरकारने मराठा समाजाला आश्वासन देऊन सुद्धा अनेक वेळा शब्द पाळला नाही. सरकारने सगळे सोयरे कायदा त्वरित पारित करावा, मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅजेट, बॉम्बे गॅजेट, सातारा संस्थांचे गॅजेट लागू करावे, तसेच महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासंदर्भात मराठा तरुणांवर दाखल केलेले गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावेत. यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आठ जूनपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस असून त्यांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत आहे. त्यांच्या मागण्या मान्य करून सरकारने न्याय द्यावा या मागणीसाठी निलंगा येथे निवेदन देण्यात आले. तसेच या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी जय जिजाऊ जय शिवराय, मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे अशा घोषणा देत नायब तहसीलदार प्रवीण आनंदकर यांनी निलंगा तालुक्यातील शेकडो सकल मराठा बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी निलंगा तालुक्यातील शेकडो मराठा बांधव उपस्थित होते.